अहो महाराज, काय एवढा विचार करताय?
अहो प्रधानजी, काल त्या अश्वावर बसल्यापासून आम्हाला पण वाटतंय की आम्ही पण जनतेला संबोधित करावं.
अहो महाराज,
अहो मला जाणीव झाली की मी पण एका मोठ्या राज्याचा राजा आहे म्हणून.
अहो मग ते तर आहेच ना महाराज.
असो प्रधानजी.
अहो पण महाराज, तुम्ही जनतेला संबोधित करीत असताना राणी तर मागे उभे असतात, मग आता कसं?
तुम्ही राहा मग.
नाही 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 नाही, अहो महाराज कसं दिसन ते?
अहो इथं बघायला आहेच तरी कोण?
हा ते बी आहे म्हणा महाराज. पण महाराज, राणी जर मागे उभ्या नसल्या तर तुम्हाला बोलायला जमणारच नाही का?
नाही हो प्रधानजी, ते कसं आहे माहिती का? अहो आम्ही बोलत असताना आमच्या राणी सरकार मधी मधी अशी मान हलवतात बघा, अशी अशी.
कशी?
तेव्हा कुठं सुचतं आम्हाला बघा बोलण्यासाठी.
पण महाराज, हे मागे उभं राहणं गरजेचंच आहे का?
नाईलाज आहे हो आमचा. काय हो प्रधानजी?
जी महाराज.
अहो मी संबोधित करत असताना जनता माझं ऐकल का हो?
अहो महाराज, जनता फक्त तुम्हालाच ऐकते. हो महाराज.
पण प्रधानजी, अहो मला खूप व्यक्त व्हावं वाटतंय हो.
जी महाराज. व्हा ना मग महाराज, बिनधास्त व्यक्त व्हा.
तुम्ही एक काम करा, आमचा भूगोल आणा इकडं.
हा. भूगोल?
अहो गोगुल हो.
म्हणजे हो महाराज?
अरे प्रधान या, तो चष्मा आण इकडं आणि मागं उभा राह.
ठीक आहे महाराज. इदिगा इदिगू इदिगस. घ्या महाराज.
प्रधानजी.
जी महाराज.
अंधार झालाय का?
नाही हो महाराज, चष्मा काढाय.
अच्छा. खबरदार खबरदार Khabri Darbar, Khabri Darbar.
महाराज, Khabri Darbar.
यदगो दुगु बुदुगा यत्तु मुकोदका यत्तु बरगद्दु मुकदल बगे यत्तो यनमुकतो इकादिबु यारबतबतबो अदबो यत अदबो कदबो कदबा यत्तमो हमुका यारवकता वकाते याबुदु बुदु गदगो यारबुदु यत्तु मुकद्या अरे यारवत मुकद मुकता मुको ही मुको अत्त मुकोते कोते मुका अत्त वरवकत मुकडी का
खरंय महाराज, खरंय खरंय. महाराज पाणी देऊ का? महाराज बास झालं.
हा अत्त वद बद को मोदिका हा अत्त वद कोते मुकता हात मु.
महाराज बास झालं. महाराज, आओ आओ महाराज, महाराज जरा मराठीमध्ये पण बोला.
अरे तुम्ही काय सांगता आम्हाला पराक्रम? अरे आमच्या Khabri darbar खानदानात असे शूर पराक्रमी होऊन गेलेत आणि तुम्ही तर मला बघतच आलात. अरे आमच्या राज्यात रबराचे मुंडके फक्त शो म्हणून लटकवले जात नाहीत, तर ते आमच्या पराक्रमाचे प्रतीक आहेत, आमच्या पराक्रमाचे प्रतीक आहेत, आमच्या पराक्रमाचे प्रतीक आहेत. प्रधानजी.
जी महाराज.
लयच बोललो का हो?
अहो, लयच बोलले, लयच भारी बोलले.
हा.
हा.
हा, पराक्रमाचे प्रतीक आहे.
महाराज, महाराज, झालं ते आता.
हा, पण प्रधानजी.
जी महाराज.
तुमचं खूप खूप धन्यवाद बघा.
का हो महाराज?
अहो प्रधानजी, आमच्या राणी सरकार नसताना तुम्ही आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलात आणि अशी अशी मान हलवलीत. तुमचे खूप खूप आभार बघा.
महाराज, हे तर माझं कर्तव्य होतं.
हा. खरंय प्रधानजी. प्रधानजी.
जी महाराज.
मला आता आपल्या निवासस्थानी घेऊन चला.
ठीक आहे महाराज.
कारण आम्हाला आता सक्त आजाराची गरज आहे.
आरामाची.
हा, आरामाची गरज आहे प्रधानजी.
जी महाराज.
घेऊन चला आपल्या निवासस्थानी.
चला महाराज.
चला.
अब क्षमा असावी महाराज.
हम्म.